रव्याच्या उकडीचे मोदक करण्यासाठी एक छोटंसं उंडा घ्यायचा, त्याला लाटून घ्यायचे. पारी तयार झाल्यावरती अंगठा मधलं बोट खालच्या साईडने ठेवायचं, अंगठ्याजवळचं बोट वरतून ठेवायचं, पारी थोडी खाली ओढायची आणि दोघं बोटांनी त्याची चिमटे घेत अशी पारीची कळी करत जायची आहे. आणि दुसऱ्या हाताच्या अंगठ्याने ही पारी अशी गोलाकार फिरवायची आणि जेवढ्या शक्य होतील तेवढ्या जवळजवळ ह्या कळ्या करत जायच्या आहे. सर्व कळ्या करून झाल्यावरती यामध्ये सारण घालायचं आणि मोदक बंद करण्यासाठी सगळ्या कळ्या एका साईडने हळूवार अशा दाबत वळवून घ्यायच्या आहे. त्यानंतर सगळ्या कळ्या एका ठिकाणी करायच्या आणि हा मोदक बंद करायचा आहे. तुम्ही जर म्हणाल की हा कलर लाल का, तर या ठिकाणी मी जास्वंद आकाराचे मोदक बनवलेत आणि त्यासाठी यात बीटाचा कलर घालून ही पारी मी लाल कलरची करून घेतलेली आहे, त्यामुळे हा मोदक लाल कलरचा दिसतो आहे. तर या ठिकाणी आपण मोदक बंद करून घेतलेला आहे आणि आता मोदक बंद करून झाल्यावर ज्या बंद करताना पाकळ्या दाबल्या जातात त्या चमच्याने अशा मोकळ्या करायच्या, म्हणजे मोदक अतिशय आकर्षक दिसतो आणि एक एक पाकळी अशी खुललेली दिसते. तर आपला सुंदर आकर्षक रव्याच्या उकडीचा मोदक तयार झालेला आहे.